मंडळी नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पारंपरिक शेती ही आपली ओळख, पण अधिक उत्पन्नासाठी इतर पर्यायांचा विचार करणंसुद्धा तितकंच गरजेचं. असाच एक पर्याय म्हणजे वनशेती. पण वनशेती करणाऱ्या शेतकरी बंधूंची संख्या ही फार कमी. याला कारण म्हणजे बहुतांश शेतकरी बंधूंच्या मनात हा प्रश्न, ही साशंकता आहे की खरंच वनशेती हा आर्थिकदृष्ट्या सक्षम पर्याय होऊ शकतो का? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. विषयाचं नाव आहे वन आधारित उद्योग आणि त्यासाठी वृक्ष लागवड. या विषयावर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विजय इलोरकर यांना. इलोरकर सर हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत अखिल भारतीय समन्वयित कृषी वनशेती संशोधन प्रकल्पाचे प्रमुख, वरिष्ठ शास्त्रज्ञ तसेच कृषी महाविद्यालय नागपूरचे सहयोगी अधिष्ठाता म्हणून ते कार्यरत आहेत. नमस्कार सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार.
सर, या विषयाला धरून पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटतो, अर्थात वनशेती एकदम पारंपरिक पद्धतीने केली जात नाही, तर आमच्या प्रेक्षकांसाठी वनशेती ही नेमकी काय संकल्पना आहे हे आपण कृपया सांगावं.
शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा शेतामध्ये विविध वनवृक्षांची लागवड करतो आणि विशेषतः शेती पिकांसोबत वनवृक्षांची लागवड करतो किंवा त्याशिवाय सुद्धा आपल्या खाजगी शेतामध्ये आपण वनवृक्षांची लागवड करतो, त्यावेळेस त्याला आपण वनशेती किंवा पुढे कृषी वनशेती असं म्हणतो. आता ह्यासाठी जी विविध वनवृक्ष असतात यांची निवड करताना आपण काही मार्गदर्शक सूचनांचा आधार घेत असतो, ज्यामध्ये की त्या प्रदेशामध्ये, त्या भूभागामध्ये जी वन आधारित किंवा लाकूड फाट्यांवरती आधारित अशी उद्योग आहेत, त्यामध्ये पेपर मिल असू शकेल, प्लायवूड इंडस्ट्री असू शकेल, फर्निचरचा उद्योग असू शकेल, तर या उद्योगांना आवश्यक असलेले जे वनवृक्ष आहेत त्या वनवृक्षांची आपण विशेषतः वनशेतीसाठी निवड करतो. त्याचप्रमाणे ही वनवृक्ष त्यांचा पर्यावरण संरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात उपयोग करता येईल अशा प्रकारची वनवृक्षांची आपण लागवड वनशेतीमध्ये करतो आणि त्याला आपण कृषी वनशेती असं संबोधतो.
बरोबर आहे सर. पण सर्वसाधारणपणे शेतकरी बंधूंच्या शेतात म्हणा किंवा बांधावर म्हणा वृक्षांची लागवड नाही म्हणता येणार, पण वृक्ष असतात. पण आता ते वनशेती या दृष्टिकोनातून अर्थातच नाही. मग शेतकऱ्यांना जर वनशेतीकडे वळायचं असेल तर नेमक्या कोणत्या वृक्षांची लागवड करणं त्यांना जास्त फायदेशीर ठरेल?
अगदी बरोबर आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपली जी पारंपरिक शेती आहे त्या पारंपरिक शेतीमध्ये विविध प्रकारचे वनवृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ कडुनिंब असेल, साग असेल, शिवण असेल, निलगिरी, सुबाबूळ अशी अनेक वनवृक्ष आहेत की जी आपल्या पारंपरिक शेतीमध्ये आपल्याला आधीपासून पाहायला मिळतात.
बरोबर.
त्यासोबतच काही फळझाडं, कोरडवाहू फळझाडं, विशेषतः आवळा असेल, हिरडा, बेहळा, जामून, सीताफळ अशी वनवृक्षसुद्धा आपल्याला आपल्या पारंपरिक शेतीमध्ये पाहायला मिळतात. आता जी आपण वनशेती ही जेव्हा आपण म्हणतो तर त्यामध्ये आपण जी वनवृक्ष लावतो ते विशेष उद्देशाने लावलेली असतात की त्या प्रदेशामध्ये असलेलं एखादं पेपर मिल असेल तर त्या पेपर मिलसाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो आपल्याला निलगिरी वृक्षांपासून मिळतो, सुबाबूळपासून आपल्याला मिळतो. एखादी प्लायवूडची इंडस्ट्री असेल तर प्लायवूडसाठी आपल्याला मेलिया डुबिया असेल, साग असेल, शिवण असेल किंवा अर्जुन असेल, अशा वनवृक्षांची आपल्याला त्या प्लायवूड इंडस्ट्रीसाठी, पार्टिकल बोर्डच्या इंडस्ट्रीसाठी त्याची आपल्याला आवश्यकता असते. म्हणून ही वनवृक्ष आपण वनशेतीमध्ये आपण उद्देश विशेष उद्देश ठेवून लावतो आणि ते एक त्याच्यामध्ये एक व्यापारी दृष्टिकोनसुद्धा असतो की अशा वनवृक्षांची आपल्याला त्यापासून आपल्याला जर ह्या सगळ्या इंडस्ट्रीजला जर त्याचा सप्लाय झाला तर त्यापासून त्या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा आर्थिक मोबदलाही मिळतो आणि वनवृक्षांची लागवड झाल्यामुळे पर्यावरण संरक्षणामध्ये त्याची मोलाची मदतसुद्धा होते.
म्हणजे या लागवडीपासून आर्थिक फायदा व्हावा हा त्यांचा दृष्टिकोन असणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
सर, आपण लागवड जेव्हा बोलतो तेव्हा सगळ्यात पहिला मुद्दा महत्त्वाचा तो म्हणजे जमीन. आता कपाशीची लागवड असो, धानाची लागवड असो, त्याला एक वैशिष्ट्यपूर्ण जमिनीची गरज असते. तर तसंच हे वनशेतीच्या बाबतीत सुद्धा आहे.
वनशेतीमध्ये आपण साधारणतः जमिनींची निवड करताना मी आपल्याला सांगेल की संपूर्ण भारतवर्षामध्ये नुकतंच नीती आयोग केंद्र शासनाचा त्यांनी एक एक महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट फरवरी दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की संपूर्ण भारतवर्षामध्ये पंचावन्न दशलक्ष हेक्टर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वनशेती करण्यासाठी वाव आहे. आपण महाराष्ट्राच्या दृष्टीनं जर विचार केला तर जवळजवळ चौवेचाळीस लाख हेक्टरवरती आपल्याला वनशेती करणं शक्य आहे. आणि आपण पुढे अजून विदर्भाकडे आलो तर आपल्याला साडेबारा लाख हेक्टरवरती वनशेती, कृषी वनशेती करणं शक्य आहे. आता यासाठी जमिनींची निवड कशा प्रकारची असावी, तर विविध वनवृक्ष हे बहुवार्षिक स्वरूपाची असल्याने त्यांना जमिनीची अशी विशेष वेगळी आवश्यकता नाही आहे. साधारणतः ज्या शेतामध्ये असलेल्या पडीत जमिनी आहेत, विविध कारणांनी असतात, एखादी ओढ्या नाल्याच्या किंवा नदीच्या काठावरची जमीन असेल, रस्ता चालला असेल त्याच्या दोन्ही बाजूची जमीन असेल, एखाद्या ठिकाणी तलाव असेल तर तलावाचा जो कॅचमेंट एरिया असेल, किंवा शेताच्या बॉर्डरला बाउंड्रीला जी जमीन असते, किंवा गावाच्या शेजारी गावठाण असते, एखादं मंदिर ट्रस्ट असेल त्यांची जमीन असेल, तर अशी जवळजवळ विदर्भामध्ये साडेबारा लाख हेक्टर जमीन आणि महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस लाख हेक्टर जमीन ही वनशेतीसाठी आपल्याला उपलब्ध आहे. आणि जर जर ही जमीन मध्यम ते खोल या स्वरूपाची जर असेल तर अशा जमिनीतून आपल्याला उत्तम प्रकारे आणि व्यापारिक दृष्टिकोनातून वनशेती करता येणे शक्य आहे.
बरोबर आहे, म्हणजे उपलब्ध जमिनीतील आपल्याला हा पर्याय मिळणार आहे. तसंच खताच्या बाबतीत किंवा सिंचनाच्या बाबतीत सुद्धा वेगळ्या नियोजनाची आवश्यकता आहे सर?
ज्या साधारणतः आपण वनशेतीसाठी निवडलेल्या जमिनी असतात तर ह्या थोड्याशा त्यांच्या फर्टिलिटीच्या संबंधामध्ये जरा कमी असतात.
अच्छा,
पारंपरिकरित्या ह्या जमिनी ग्रेझिंग लँड्स म्हणून वापरण्यात येतात किंवा विविध शेती व्यतिरिक्त अन्य उपयोगांसाठी वापरण्यात येतात, त्यामुळे ह्या जमिनी पडीत राहतात आणि या जमिनीची उत्पादकता ही कमी झालेली असते, उत्पादन क्षमता कमी झालेली असते. त्यामुळे अशा जमिनीवरती जेव्हा आपण वनवृक्षांची लागवड करतो तर त्या वनवृक्षांना काही खतं आणि उपलब्ध असल्यास सिंचन किंवा ओलीत याचं नियोजन आपण केलं तर अशा जमिनीपासून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विविध वनवृक्षांचं आणि त्याच्यापासून मिळणाऱ्या लाकूड फाट्यांचं उत्पादन चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रकारे घेता येऊ शकते.
म्हणजे आता लागवड करायची हे जर शेतकरी बंधूंनी ठरवलं तर त्यांच्या पुढचा समोरचा प्रश्न जो आहे तो म्हणजे रोपं किंवा बियाणांची उपलब्धता. तर हे दर्जेदार बियाणं किंवा रोपं शेतकरी बंधूंना कुठे उपलब्ध होतील?
फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या विदर्भामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या सभोवतालील जी अन्य राज्ये आहेत यामध्ये रोपांची उपलब्धता आहे. उदाहरणार्थ मी सांगेन की वन विभागाच्या रोपवाटिका आहेत, पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या आपल्या नागपूर आणि अकोला इथे रोपवाटिका आहेत, काही खाजगी नर्सरी धारक आहेत त्यांच्यासुद्धा सुंदर रोपवाटिका आहेत. या व्यतिरिक्त काही शेतकरी बंधू हे स्वतःचे रोपंसुद्धा तयार करत असतात आणि अलीकडे राज्याच्या बाहेर ऊती संवर्धन पद्धतीने किंवा टिश्यू कल्चर पद्धतीने सुद्धा रोपांची उपलब्धता आहे. तर अशा अनेक रोपवाटिकांमधून हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, निदान तालुक्याच्या ठिकाणी आज रोपांची उपलब्धता आहे आणि चांगल्या क्वालिटीची, ज्याला आपण क्वालिटी प्लांटिंग मटेरियल म्हणतो, असं क्वालिटी प्लांटिंग मटेरियल ह्या सगळ्या रोपवाटिकांमधून उपलब्ध होत असते. आणि अलीकडेच भारतीय कृषी अनुसंधान परिषद, ज्याला आपण I C A R म्हणून ओळखतो, यांनी आता क्वालिटी प्लांटिंग मटेरियलसाठी काही गाईडलाईन्स तयार केलेल्या आहेत आणि ह्या जे खाजगी रोपवाटिकाधारक किंवा ज्या ज्या ठिकाणी म्हणून वनवृक्षांच्या रोपांची निर्मिती केली जाते, ह्या सगळ्या रोपवाटिकाधारकांनी, नर्सरीजनी जर त्यांच्या नर्सरीचं ॲक्रिडिटेशन करून घेतलं आणि त्याला प्लांटिंग मटेरियलला सर्टिफिकेशन करून घेतलं तर अशा सगळ्या रोपवाटिकांमधून, नर्सरीजमधून शेतकऱ्यांना आवश्यक असलेला आणि उत्तम क्वालिटीचं असं प्लांटिंग मटेरियल रोपं तयार होऊ शकतात,
म्हणजे मान्यताप्राप्त रोपवाटिकेमधून दर्जेदार साहित्य शेतकरी बंधूंना सहज उपलब्ध होईल.
सहज उपलब्ध होईल.
सर, एक विषय असा आहे की आजकाल असं म्हणतात की हे युग जाहिरातींचं युग आहे. जाहिरातींमध्ये आपल्याला दिसतं की चंदनाची लागवड करा, निलगिरी करा, मोहगनी करा. तर मग खरंच यात तथ्य आहे? यापासूनही शेतकरी बंधूंना आर्थिक फायदा होऊ शकेल?
अर्थातच आता चंदन, मोहगनी, मलबार नीम किंवा यासारखी जी अन्य वनवृक्ष आहेत ही जरी आपल्या राज्यामधलं यांचं मूळ नसलं तरी काही तुरळक प्रमाणामध्ये बऱ्याच ठिकाणी यांची लागवड आपल्याला मागच्या चार पाच वर्षापासून झालेली दिसत आहे. आणि हा जो चार पाच वर्षाचा जो एक अभ्यास आपल्याकडे उपलब्ध आहे त्यामधून तरी या वनवृक्षांची आपल्या वातावरणामध्ये, आपल्या शेतामध्ये आणि एकंदर आपल्या भौगोलिक परिस्थितीमध्ये या सगळ्या वनवृक्षांची लागवड यशस्वी होत असल्याचं दिसून येत आहे. आणि जोपर्यंत मार्केटिंगचा जो विषय आहे तर जोपर्यंत हे वनवृक्ष आपल्याला कापणीसाठी तयार होणार नाहीत तोपर्यंत सध्या आपल्याला त्यांच्या बाजारपेठेविषयी नक्कीच सांगता येणार नाही. परंतु यांना बाजारपेठ नक्कीच उपलब्ध आहे आणि त्याचासुद्धा शेतकरी बंधू वनशेतीमध्ये लागवड करू शकतात, यात काही दुमत नाही.
सर, वनशेती हा एक थोडासा अपारंपरिक प्रकार म्हणता येईल. फार कमी शेतकरी हे करतात आहे, कारण त्यांना ही भीती वाटत राहते की मी एकट्याने सुरू केलं, उद्या कदाचित आपल्याला आर्थिक नुकसान होईल. तर अशा वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन त्यांना काही मदत करते का, त्यांना सहाय्य करते का, कुठल्या प्रकल्प राबवते का, जेणेकरून त्यांना एक आत्मविश्वास निर्माण होईल की हो, मी वन आधारित उद्योग यंत्रणा निर्माण करू शकतो?
नक्की नक्की.
वनशेतीचे प्रमुख तीन उद्देश आहेत की ज्यामध्ये सगळ्यात वरती आपण ठेवलेलं आहे की पर्यावरण संरक्षण. त्यानंतर दुसरा उद्देश आहे की जे उद्योगधंदे आहेत, इंडस्ट्रीज आहेत, त्यांना रॉ मटेरियल म्हणजे कच्च्या मालाचा उपलब्धता होत राहावी. आणि तिसरं आहे की ह्या सगळ्या बाबीतून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या युवकांना, आपल्या शेतकऱ्यांना एम्प्लॉयमेंट मिळावं, असे तीन रोजगार मिळावा. तर असे तीन प्रमुख उद्देश हे वनशेतीचे आहेत. तर त्यामुळे जेव्हा शेतकरी जेव्हा अशा प्रकारचं नियोजन करतो तर त्याच्या पाठीशी आपलं शासन हे भक्कमपणे उभं राहतं. उदाहरणार्थ मी सांगेन की यावर्षी बांबू हे एक उद्योगधंद्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं पीक आहे आणि बांबूच्या लागवडीला प्रोत्साहन द्यायचं म्हणून राज्य सरकारने यावर्षी विविध शासकीय विभागांच्या मार्फत बांबूच्या लागवडीला प्रोत्साहन दिलेलं आहे. तर त्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी बांबूची लागवड झालेली आहे. त्याचप्रमाणे सामाजिक वनीकरण विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा औद्योगिक विभाग, औद्योगिक विभाग आपला, तर ह्या विभागांमधून मोठ्या प्रमाणामध्ये वनवृक्षांची लागवड केली जाते. आणि त्यामध्ये दुहेरी हेतू असतो की एक एकीकडे पर्यावरण संरक्षण व्हावं, मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये जो कार्बन डायऑक्साईड आहे त्याचं स्थिरीकरण व्हावं आणि वातावरणाचं जे वाढलेलं तापमान आहे त्यावरती आपल्याला काही नियंत्रण ठेवता यावं, हा एक प्रमुख उद्देश. आणि विविध उद्योगधंदे आहेत की संपूर्ण भारतामध्ये आज जवळजवळ पंचवीस ते अठ्ठावीस हजार उद्योगधंदे आहेत. ह्या सगळ्या उद्योगधंद्यांना जर रॉ मटेरियलचा स-, पुरवठा होत राहिला तर उद्योगधंदे चालतील आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या युवकांना, नवयुवकांना, शेतकऱ्यांना रोजगार मिळेल.
बरोबर.
अशा उद्देशाने हे सगळं शासन याच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.
आपण अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात सर, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो वन आधारित उद्योग आणि त्यासाठी वृक्ष लागवड यावर, आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर इलोरकर सर. सर, विश्रांतीपूर्वी आपण बोललो की बरेच वेळा शेतकरी बंधू बोलताना म्हणतात की वातावरणाचा लहरीपणा किंवा हवामानातील बदल, त्यामुळे पारंपरिक पिकांचं बरेच वेळा नुकसान होतं. तर तसंच काहीसं आपल्याला याच्या बाबतीत सुद्धा दिसून येतं की वनशेती याच्यापासून सुरक्षित आहे.
वनशेती सध्या तरी वातावरण बदलापासून सुरक्षित आहे, कारण की वातावरण बदलामध्ये प्रामुख्याने आपल्याला दोन गोष्टी लक्षात येतात की कधी आपल्याला खूप जास्त पाऊस पडतो, त्याच्यामुळे हाताशी आलेली पिके त्यांचं मोठं नुकसान होतं, किंवा कधी एखादा पेरणी केल्यानंतर खूप मोठा ड्राय स्पेल जातो, त्यामुळे सुद्धा पिकांची वाढ खुंटते आणि परिणामी शेतकऱ्याला मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं.
बरोबर
परंतु वनशेतीमध्ये आपण जी वनवृक्षांची लागवड करतो यांना एक प्रकारे वातावरण बदलाचा टॉलरन्स आहे, त्यांची क्षमता आहे की ते कमी पाण्यामध्ये टिकाव धरू शकतील किंवा एखाद्या ठिकाणी पाऊसमान खूप जास्त झालं तरी त्यांच्या वाढीवरती फारसा परिणाम होत नाही. तर ती क्षमता उपजतच ह्या वनवृक्षांमध्ये निर्माण झालेली असते आणि त्यामुळे वनवृक्षाची जर लागवड केली, वनशेती आपण केली तर विविध जे जे आपली हंगामी पिके आहेत तर हंगामी पिकांपासून होणारं जे नुकसान आहे ते काही प्रमाणामध्ये आपल्याला वनवृक्षांच्या लागवडीतून भरून काढता येईल, कॉम्पेन्सेट करता येईल.
बरोबर आहे. सर, आपल्या भागामध्ये बांबूची लागवड ही प्रचलित आहे. मग हे बांबूचं उत्पादन जर तयार असेल तर याच्यापासून कुठल्या उद्योगांमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो किंवा कशा पद्धतीने शेतकरी बंधूंना याच्यापासून अधिक आर्थिक नफा मिळू शकेल?
नक्कीच नक्कीच. बांबू ही आपल्या सगळ्यांच्या परिचयाची अशी एक वनस्पती आहे आणि हल्ली शासनाने विविध बांबूला लागवडीसाठी प्रेरक अशी धोरणंसुद्धा अवलंबली आहेत. त्यामध्ये सध्या बांबूची लागवड आपण एखाद्या शेती पिकाप्रमाणे शे बांबूची लागवड शेतीमध्ये करू शकतो आणि विदर्भ प्रदेशामध्ये बांबूची किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा बांबूची खूप मोठी मागणी आहे आणि यामध्ये पेपर उद्योग आहेत, फर्निचर उद्योग आहेत, जी विविध पॉवर प्लांट्स आहेत ज्यामध्ये आपल्याला विद्युत निर्मिती आपण करत असतो, तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी आता धोरण तयार केलेलं आहे की त्यांना कोळशाच्या ऐवजी ते आता बांबूचा वापर करायला तयार झालेले आहेत.
हं.
त्याचप्रमाणे शेती पिकांमध्ये विशेषतः फळझाडं असतील, भाजीपाला पिकं असतील तर त्यांच्या सपोर्टसाठी सुद्धा आपल्याला बांबूची आवश्यकता असेल. संपूर्ण याच्यामध्ये आपण जर विचार केला तर जवळजवळ बांबूचे सोळाशे उपयोग आहेत. म्हणजे अगदी फर्निचरपासून तर घराच्या बांधकामासाठी असेल, इंटेरियर्स असतील, विविध प्रकारची खेळणी असतील, हस्तकला असतील, अगदी आपल्याला आपला जो पवित्र सण आहे राखी, तर बांबूची सुंदर राखीसुद्धा तयार होते. आपल्या नित्य वापराची सायकलसुद्धा बांबूपासून तयार होते. तर असे अनेक उद्योग आहेत की ज्याचा आज बांबूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होत आहे आणि त्यामुळे बांबूची मागणी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. फक्त आता विविध बांबूवरती आधारित उद्योग आहेत, त्यांना काही ठिकाणी विशिष्ट प्रकारच्या बांबूची आवश्यकता असते. उदाहरणार्थ आपल्या परिचयाची रोजची जी आपली अगरबत्ती आहे तर अगरबत्तीसाठी आपल्याला तुलडा जातीचा बांबू पाहिजे असतो.
आपल्याला फर्निचर बनवायचं असेल तर बांबूची मानगा नावाची जात अत्यंत सुंदर आहे. आपल्याला पॉवर प्लांट्स किंवा पेपर मिलसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात बायोमास पाहिजे असेल तर बालकोवा नावाची प्रजाती त्यासाठी अगदी सुंदर आहे. आणि ह्या संपूर्ण बांबूच्या विविध जातींचा आपल्या वनशेतीच्या संशोधन केंद्रावरती आपण अभ्यास केलेला आहे. जवळजवळ पस्तीस प्रकारच्या बांबूच्या प्रजाती आपल्या संशोधन केंद्रावरती आपण लावलेल्या आहेत आणि त्यांचा सगळ्या दृष्टीनं त्यांची उत्पादकता असेल, त्यांच्या कापणीचा अभ्यास असेल, त्यांची रोपवाटिका तयार करणं आहे, त्यांचं कीड आणि रोगांचं व्यवस्थापन आहे, या संपूर्ण मुद्द्यांवरती आपण त्याचा सखोल अभ्यास करून त्या संबंधातली माहिती आता आपल्या शेतकऱ्या बंधूंसाठी उपलब्ध केलेली आहे.
सर, सोळाशे उपयोग म्हणजे अर्थार्जनासाठी सोळाशे मार्ग उपलब्ध आहेत शेतकरी बंधूंना असं सुद्धा म्हणता येईल. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे शेतकरी बंधूंनो, पण तुर्तास परत एकदा वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो वन आधारित उद्योग आणि त्यासाठी वृक्ष लागवड याबद्दल, आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर इलोरकर सर. सर, बांबूचे प्रकार, बांबूचे फायदे, आर्थिक फायदा कसा होऊ शकेल याबद्दल तर आपण बोललाच. तसाच एक म्हणजे सागाच्या बाबतीत नैसर्गिकरित्या सुद्धा सागाची लागवड दिसते, काही लोकांनी केलेली सुद्धा आहे, तर त्यावर आधारित सुद्धा काही उद्योगधंदे आपल्या इथे दिसतात किंवा कुठल्या प्रकारचे आहेत?
अत्यंत महत्त्वाचा आणि खूप सुंदर प्रश्न आहे. आपण मध्य भारतातली लोकं फार भाग्यशाली आहोत, कारण की साग हे महत्त्वाचं वनवृक्ष आहे आणि ह्या वनवृक्षांची मध्य भारतामध्ये जे विविध वने आहेत त्या वनांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साग आपल्याला पाहायला मिळतो. आणि आपल्याला स्वाभिमान असायला पाहिजे की भारतामधलं अत्यंत मौल्यवान सागाचं लाकूड हे या विदर्भामधील आलापल्ली, गडचिरोली, सिरोंचा, भामरागड या प्रदेशामध्ये होत आहे. आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये या आपल्या गडचिरोली, आलापल्ली, सिरोंचा, भामरागड या भागातून सागाचं लाकूड आपण त्या ठिकाणी इथे उपलब्ध पुरवठा केलेला आहे. तर सागासाठी सागाचा उपयोग खूप अनादी काळापासून आपल्या विविध घरांचं बांधकाम असेल, फर्निचर असेल, खेळणी असतील किंवा इंटेरियर्सचं जे कामं असतात आपल्या ठिकाणी, अशा विविध प्रकारे आपल्याला सागाचा उपयोग करत असतो. आणि अत्यंत मौल्यवान, टिकाऊ, दिसायला सुंदर, कोरीव कामासाठी अत्यंत सोपं आणि महत्त्वाचं म्हणजे कीड न लागणारं अशा प्रकारचं सागाचं लाकूड आहे. आणि हे साग हा जो वनवृक्ष आहे हा आपल्या उष्ण आणि दमट हवामानामध्ये किंवा उष्ण आणि कोरड्या हवामानामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे विदर्भामध्ये त्याची लागवड करतात आणि त्यापासून चांगलं उत्पन्नसुद्धा मिळत असते. तर सागा सागा लागवडीवरती आधारित अनेक उद्योग आहेत. सागावरती आधारित मोठं बाजारपेठसुद्धा आपल्या विदर्भामध्ये आहे. विशेषतः नागपूरला खूप मोठी बाजारपेठ सागाची आहे. त्यामुळे सागाची लागवड असेल आणि त्याचे उपयोग असतील या बाबतीमध्ये आपल्याला कुठलीही शंका असण्याचं कारण नाही आहे. आपल्यासाठी अत्यंत मौल्यवान असा साग वनवृक्ष आहे आणि त्याची आपण निश्चितच वनशेतीमध्ये लागवड केली पाहिजे.
सर, विषय बांबूचा असो अथवा सागाचा, त्यांची शेतकरी बंधूंची स्वतःची लागवड जरी असेल तरी त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न कायम असतो की या वृक्षांची कापणी करायची असेल, विक्री करायची असेल किंवा वाहतूक करायची असेल तर त्यांना सहज परवानगी भेटते की ही थोडीशी किचकट प्रक्रिया आहे?
केंद्र शासनाने दोन हजार चौदामध्ये राष्ट्रीय कृषी वनशेती धोरण तयार केलेलं आहे आणि त्या कृषी वन धोरण शेती धोरणाच्या अंतर्गत विविध वनवृक्षांच्या लागवडीला प्रोत्साहन दिलेलं आहे, ज्याला आपण वनशेती म्हणतो. आता हे असं करत असताना यांची बाजारपेठ सुलभ व्हावी, यांची कापणी सुलभ व्हावी, यांची वाहतूक सुलभ व्हावी या दृष्टीनं सुद्धा काही महत्त्वाचे बदल धोरणांमध्ये झालेले आहेत. आणि त्या अनुषंगाने आज बांबूच्या लागवडीसाठी कुठली आपल्याला बंधन नाही आहेत, बांबूच्या वाहतुकीसाठी बंधन नाही आहेत, बांबूच्या उपयोग करण्यासाठी सुद्धा बंधन नाही आहेत. फक्त सागाच्या बाबतीमध्ये मी म्हणेन की त्यासाठी वनोपयोगाची परवानगी जरूर घ्यावं लागतं, परंतु वनशेतीमध्ये जर वन सा सागाची लागवड केली असेल तर त्यावेळेला सुद्धा मग अशा वनवृक्षांच्या कापणीसाठी शासनाकडून निश्चितच परवानगी मिळते आणि शेतकरी बंधू त्याची लागवड करू शकतात, त्याची कापणी करू शकतात, त्याची वाहतूकसुद्धा करू शकतात. त्याचप्रकारे काही वेगवेगळे वनवृक्ष आहेत ज्यामध्ये निलगिरी असेल, सुबाबूळ असेल, मेलिया डुबिया आहे, चंदन आहे, बाबूळ आहे, अशा जवळजवळ डझनभर वनस्पती आहेत किंवा वनवृक्ष आहेत की ज्यांच्या लागवडीवरती बंधन नाही आहे, त्यांच्या कापणीवरती बंधन नाही आहे, त्यांच्या वाहतुकीवरती सुद्धा बंधन नाही आहे. अगदी बोटावर मोजण्यासारख्या दोन तीनच वनवृक्ष असे आहेत ज्यामध्ये एक साग आहे की ज्याच्या लाग कापणीसाठी किंवा वाहतुकीसाठी शा शासनाची पर परवानगी घ्यावं लागते. अन्य वनवृक्षांच्या लाग लागवडीवरती, कापणीवरती, वाहतुकीवरती कुठलंही बंधन नाही आहे आणि ह्या सगळ्या वनवृक्षांची मोठी बाजारपेठ आपल्या प्रदेशामध्ये उपलब्ध आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची लागवड व्हायला वाव आहे. शेतकरी बंधू निश्चितच याचा विचार करतील आणि जी आपली लागवड आहे त्यामधून आपल्याला दुहेरी आपले उद्देश साध्य होईल. एक म्हणजे शेतकरी बंधूंना अर्थार्जनाचा अधिकचा मार्ग मिळेल आणि पर्यावरण संरक्षणामध्ये सुद्धा त्याची मोठी मदत होईल.
तर मंडळी, आजच्या चर्चेअंती तुम्हाला हे निश्चितच लक्षात आलं असेल की वनशेती हा खरंच आर्थिकदृष्ट्या सक्षम पर्याय होऊ शकतो आणि थोड्या प्रमाणावर का होईना या प्रकल्पाचा तुम्ही अवलंब कराल हा मला विश्वास वाटतो. यासाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी इलोरकर साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद.